नांदेडच्या विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयातील icu वार्डातील एसी बंद असल्याने रुग्णांचे हाल होत आहेत. icu वार्डातील एसी बंद असल्याने नातेवाईकांना रुमाल फडकून रुग्णांना हवा द्यावी लागत आहे. हा धक्कादायक प्रकार नांदेडच्या विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयातील आहे. विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालय नेहमीच या ना त्या कारणाने चर्चेत असते. काही दिवसापूर्वी लहान मुलांच्या icu वार्डमध्ये चक्क झुरळे निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. रुग्णालयातील वार्ड क्रमांक तीस या icu वार्डमध्ये गंभीर आजाराचे रुग्ण उपचारासाठी दाखल असतात, परंतु या icu वार्डमधील एसी वारंवार बंद होसल्या बंद होत असल्यानं रुग्णांना रुमालाने हवा देण्याची वेळ त्यांच्या नातेवाईकांवर आली आहे. नातेवाईकांना रुग्णांना रुमालने हवा देण्याची वेळ आली आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी माझा सहकारी अजिंक्य गोंगडे आपल्यासोबत जोडला आहे. अजिंक्यकडे मी जाणार आहे. अजिंक्य, खरं तर आपण खरं तर पाहतोय की उकाडा वाढलाय सध्या मराठवाड्यात सुद्धा नांदेडमध्ये उष्णतेचं तर आपण खूप मोठ्या प्रमाणात असताना आता शासकीय रुग्णालयात अशा प्रकारची गैरसोय पाहायला मिळते आहे, त्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. काय सविस्तर माहिती?
निश्चितच, कारण नांदेडच्या विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयातील icu वार्डातील एसी बंद असल्याने रुग्णालयाचे हाल होत आहेत. icu वार्डातील एसी बंद असल्याने नातेवाईकांना अक्षरशः रुमाल पकडून रुग्णांना हवा द्यावी लागत आहे. हा धक्कादायक प्रकार नांदेडच्या शंकरराव चव्हाण येथील विष्णुपुरी रुग्णालयातील आहे. विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालय नेहमीच या कारणाने चर्चे चर्चेत असतं. मागे जर पाहिलं तर गेल्या दीड वर्षापूर्वी तिथे एक मोठी धक्कादायक घटना घडली होती की चोवीस तासामध्ये चोवीस जणांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याची एक घटना उघडकीस आली होती. त्यामुळे हे हे रुग्णालय नेहमीच चर्चेचा विषय ठरत आहे. काही दिवसापूर्वी लहान मुलांच्या icu वार्डामध्ये चक्क झुरळ निघाल्याचं देखील धक्कादायक प्रकार समोर आला होता. रुग्णालयातील वार्ड क्रमांक तीस या icu वार्डामध्ये गंभीर आजाराने रुग्ण उपचारासाठी दाखल असतात, परंतु या icu वार्डामध्ये एसी वारंवार बंद असल्याने रुग्णांना अक्षरशः रुमालाने आपल्या रुग्णांना हवा द्यावी लागत आहे. ही निश्चितच धक्कादायक घटना म्हणावी लागेल. कारण.
नक्कीच अजिंक्य, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. नातेवाईकांना रुग्णांना रुमालने हवा देण्याची वेळ त्या ठिकाणी शासकीय रुग्णालयात आली. विष्णुपुरी शासकीय रुग्णालयातील icu वार्डातील एसी बंद आहे. रुग्णांच्या आरोग्याशी रुग्णालयात प्रशासनाचा खेळ सुरू आहे का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतोय. नांदेडच्या विष्णुपुरी शासकीय रुग्णालयातील हा संपूर्ण प्रकार आता समोर आला.